2 कोटी रुपयांसाठी पुण्यातून हिरे व्यापारी असलेल्या तितल शहा यांचं सोमवारी अपहरण झालं होतं. म्हणजे त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर तसा फोन आला होता आणि 2 कोटी रुपये तयार ठेवावेत अशी मागणी करण्यात आली होती. त्यांच्या पत्नीने पोलिसांकडे याची तक्रार दिली आणि त्यानंतर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. मागील 4 दिवसांपासून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू होता आणि आज अखेर या प्रकरणातील सत्य समोर आलंय. हिरे व्यापारी तितल शहा यांचं अपहरण झालं नव्हतं, तर त्यांनीच स्वतःच्या अपहरणाचा बनाव केल्याचं उघड झालंय. तितल शहा यांच्यावर कर्जाचा डोंगर होता आणि तिथून सुटका करून घेण्यासाठी तितल शहा यांनी हा बनाव रचल्याचं उघड झालंय. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी या संपूर्ण प्रकरणाविषयी काय माहिती दिली, पाहूयात.
दिनांक 4/3/25 अर्थात मंगळवारी बिबवेवाडी पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 140(2) प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये आपल्याला माहिती आहेच, 3 तारखेला सायंकाळी साधारणतः 5 वाजून 59 मिनिटांनी यातील अपहृत इसम तितल शहा यांच्या पत्नीला 2 कोटी रुपये तयार ठेवा, तुमच्या सासऱ्यांकडून पैसे घ्या असा कॉल आला होता. त्या अनुषंगानं मागील 3 दिवस झालं पोलीस सतत तपास करत होते. सर्व प्रकारे CCTV असतील, हॉटेल लॉजेस चेकिंग असेल, त्याचे तांत्रिक डिटेल्स काढणं असेल, बँक डिटेल्स काढणं असेल, त्याचे मित्र नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला आणि संपूर्णपणे आमच्या लक्षात आलं होतं की त्याचा जो हिऱ्याचा व्यवसाय आहे त्यामध्ये त्याला नुकसान झालेलं होतं. जवळपास 1 कोटीहून अधिक लोकांची देणी होती आणि त्या लोकांनी त्याच्या मागे त्यांचे पैसे मिळवण्यासाठी तगादा लावला होता आणि त्याला घाबरून त्यानं हा अपहरणाचा बनाव केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांची आदल्या दिवशी पत्नी वडिलांबरोबर चर्चा सुद्धा झाली होती की यातून मार्ग कसा काढायचा आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःच्या फोनवरून एक बनावट आवाज काढून पत्नीला तसं कळवलं आणि त्यावरून पत्नीच्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता.
सर, काय झालं? तो पुढे कसा आला? शोध मोहिमेत काय सापडलं आणि तो सध्या आपल्यासोबत आहे?
यामध्ये गुन्हे शाखा आणि स्थानिक बिबवेवाडी पोलीस स्टेशन सर्व अँगल समोर ठेवून तपास करत होते. त्यामध्ये काल एक कॉल झाला होता आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलीस जवळपास पोचले होते आणि जेव्हा या अपहृत इसम तितल शहाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःहून बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI यांच्या समोर ते हजर झालेले आहेत आणि संपूर्ण घटनाक्रमाबाबत त्यांचा आता सविस्तर स्टेटमेंट नोंदवण्याचं काम चालू आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती आम्ही आपल्या माध्यमासोबत शेअर करणार आहोत.